पंढरपूर किंवा करकंबची स्पेशल बाजारी आमटी. मस्त भाकरी चुरायची, त्यावर ही आमटी आणि सोबतीला कांदा. आई ग, असलं भारी लागतं ना विचारू नका. तसं तर बाजारी आमटी बऱ्याच प्रकारे करतात, पण मी आज तुम्हाला वर्षानुवर्ष पंढरपुरात ज्या पद्धतीची आमटी केली जाते ती पद्धत सांगणार आहे. अगदी चिकन मटनसुद्धा या आमटीपुढे फिक्कं पडेल अशा प्रकारे आमटी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला पाच प्रकारच्या डाळींचा वापर करायचा आहे. इथे मी एका ताटामध्ये दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे मूग डाळ, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे तूर डाळ आणि दोन चमचे उडीद डाळ. तर दोन दोन चमचे या प्रमाणात मी इथे डाळी घेतल्या आहेत. जास्तीची आमटी बनवायची असेल तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट किंवा तिप्पट करू शकता. घेतलेल्या सर्व डाळी छान निवडून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी घालूया आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून डाळींवर काही धूळ कचरा असेल तसेच डाळींवर पावडर असेल ती देखील निघून जाते. आता धुवून घेतलेल्या सर्व डाळी आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून डाळी पटकन शिजल्या जातील. कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी सव्वा ग्लास पाणी घालायचं आहे. फक्त डाळी शिजतील इतकंच पाणी घालायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. एक चमचा तेल घालायचे आणि कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळी शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा खसखस भाजून घ्यायची आहे. खसखसला हलकासा लालसर रंग आला की समजून जायचं खसखस आपली भाजून झाली आहे. नंतर ती एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता याच कढईमध्ये आपण पाव वाटी सुकं खोबरं भाजण्यासाठी घातलेलं आहे. तेलाचा वापर न करता एक ते दीड मिनिट हे खोबरं आपल्याला बदामी रंगावर भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं एका ताटामध्ये काढून घेते. आता एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घातला आहे. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी यामध्ये थोडं तेल घातलं आहे. तेलामध्ये हा कांदा मोठ्या आचेवर म्हणाल तर एक दोन मिनिट आणि मध्यम आचेवर म्हणाल तर एक तीन ते चार मिनिट हा कांदा छान असा लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिट कांदा मी भाजून घेतला आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक मोठ्या आकाराचं लालसर रंगाचं फोडी करून घेतलेलं टोमॅटो, आठ ते नऊ लसणीच्या कांड्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो छान असं मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिटामध्ये टोमॅटो छान असं मौसूद झाले. आता भाजलेला संपूर्ण मसाला छान असा थंड करून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला खसखस जमेल तेवढी बारीक करून घ्यायची आहे. आता त्यातच आपल्याला भाजलेलं सुकं खोबरं घालायचे, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक जे आपण भाजून घेतलेलं आहे ते सर्व साहित्य यामध्ये घालायचे आणि फ्रेश अशी कोथिंबीर देठासकट घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालत हे वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आमटीसाठी लागणारं वाटण बनवून तयार आहे. वाटण बनवेपर्यंत डाळी देखील आपल्या छान असे शिजले गेले आहेत. आता शिजवून घेतलेल्या डाळी पूर्णपणे थंड करायच्या आहेत. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि त्यावर डाळीचं मिश्रण घालायचे आणि चमच्याच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. या डाळी तुम्ही मॅशरने किंवा रवीने देखील बारीक करू शकता, तरी पण एखादी दुसरी डाळ जाऊ शकते म्हणून मी ही पद्धत वापरली आहे. किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता. या पद्धतीने तुम्ही डाळी गाळून घेतल्या किंवा मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे आपली आमटी छान अशी मिळून येते आणि आमटीची चव छान लागते. तयार मिश्रणात एक ग्लास गरम पाणी घालायचे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. आता पुढील कृतीकडे वळूया. शेवटची कृती आहे, चला तर मग आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. आता यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचे. पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी आहे. या आमटीला तर्री जास्त असते, त्यामुळे तेलाचा वापर थोडा जास्त केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने सोबतच बनवून घेतलेलं सर्व वाटण घालत आहे. वाटण आपल्याला हलकंसं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटणातले सर्व पदार्थ भाजून घेतले होते, त्यामुळे परतण्यासाठी जास्त असा वेळ लागत नाही. वाटण एक ते दीड मिनिट परतून झाल्यानंतर काही सुके मसाले घालूया. एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, दोन चमचा गोडा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला. हा गोडा मसाला आणि कांदा लसूण मसाला दोन्हींमधला एक मसाला घातला तरी देखील चालेल, पण जर तुमच्याकडे दोन्ही मसाले असतील तर तुम्ही गोडा मसाला घाला.
तुम्ही आवर्जून काळ्या मसाल्याचा किंवा गोड्या मसाल्याचा वापर नक्की करा. आता घातलेले सर्व मसाले छान असे तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये अर्ध ग्लास गरम पाणी आणि फक्त अर्धा चमचा मीठ घातले, त्यामुळे मसाल्याची चव अजूनच वाढते. आताही आपल्याला छान असं दोन ते तीन मिनिट तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे.
एक दोन ते तीन मिनिटांमध्ये वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाण्यामध्ये मिक्स केलेले डाळींचं मिश्रण ओतायचं आहे. आता ही आमटी खूप घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये गरम केलेलं पाणी घालत आहे. आता ही बाजारी आमटी आहे, ती जास्त घट्ट नसते, पातळसरच असते. ही आमटी शिजायची बाकी आहे. जसजशी ही आमटी शिजते तसतशी आमटी थोडीशी घट्टसर वाटू लागते, त्यामुळे पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मसाल्यांमध्ये सुद्धा मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मीठ या ठिकाणी बेतानेच घालायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि आमटीला एक उकळी काढायची आहे. या ठिकाणी आमटीला एक उकळी आली की गॅस लगेच बारीक करायचा आणि मध्यम आचेवर एक पाच ते सहा मिनिट ही आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे.
तर आमटी मंद आचेवर एक पाच ते सहा मिनिट उकळले आहे. मस्त असा कट आलेला आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आमटी बघा खूप अशी घट्ट नाही, थोडीशी पातळसरच आहे, कारण ही थंड जशी होते तशी तशी थोडी घट्ट व्हायला लागते. काही वेळा असं होतं की आमटीला तर्री तर छान येते, पण आतली जी आमटी असते ती थोडी पांढरट असते. त्यामुळे तुम्ही जर मसाले तेलात भाजले ना तर असं होणार नाही, छान एकसारखा रंग येईल. आता ही आमटी खातात कशी, तर ही भाकरीबरोबर भारीच लागते. तर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा मक्याच्या भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा बाजारी आमटीची रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.